गुड मॉर्निंग सगळ्यांना, कसे आहात सगळे? I hope तुम्ही सगळे छान असाल. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आपल्या नवीन दिवसाची नवीन अशी छान सुरुवात केलेली आहे. आणि माझी देवपूजा करून झाली होती. सकाळी सात सात साडेसातचं टायमिंग असेल हे. आणि मस्त देवपूजा वगैरे करून झाली होती. इकडं वेदांत अजून काही उठला नव्हता, विकी पण झोपलेले होते. आणि मी माझ्यासाठी ठेवला होता मस्तपैकी चहा, कारण बाहेरचं वातावरण एवढं सुंदर झालं होतं ना की चहा चहाशिवाय काही पर्याय नव्हता, तर मी चहा ठेवला होता. आणि आज जसं थंबनेल बघून, व्हिडिओचं टायटल बघून तुमच्या लक्षात आलं असेल की आज महाराजांनी माझी खूप मोठी इच्छा पूर्ण करून घेतली. खूप दिवसांपासूनची इच्छा होती की मला जायचं होतं महाराजांना भेटायला, आणि महाराजांनी सडनली अचानक महाराजांनी मला भेटायला बोलवलं आहे. अचानक सगळ्या गोष्टी ठरल्या, इतकं पटकन सगळं ठरलं की विचार करायला पण वेळ नाही घेतला. खूप दिवसांपासून म्हणत होतो जायचं. आणि इकडे मी मस्त चहा ओतून घेतला, कारण सकाळची गडबड होती, जेवण पण बनवून घ्यायचं होतं सोबत. मस्त छान प्लॅनिंग होतं की जाताना कुठेतरी रस्त्याच्या कडेला किंवा साईडला थांबून छान झाडाखाली जेवण वगैरे करावं असं प्लॅनिंग ठरलेलं होतं. पण निघायला लेट झालं, तसं काही घडलं नाही, ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेल पुढे. आणि मस्तपैकी चहा घेतला, ओतून घेतला होता. आणि खिडकीतून तुम्हाला बाहेरचा व्ह्यू दाखवते. माझ्या बॅक साईडला जी खिडकी आहे ना, तर तिकडे खूप सारे मोठे मोठे झाडं आहेत. इतकं छान वाटत होतं, इतकं सुंदर दिसत होता बाहेरचा नजारा. मी तर एक पाच मिनटं तर बाहेर जाऊन मस्त पाहत राहिले, कारण आता पावसाळ्याचं वातावरण आहे, तर सगळीकडे झाडांना बहर आला आहे, नवी पालवी फुटते. हे पाहून मनाला कुठेतरी खूप छान वाटतं. हे वातावरण मला फार आवडतं. इकडे मी मस्तपैकी चहा घेतला आहे, आता नाश्ता करणार, जेवण बनवायचं आहे. आणि ह्यानंतर डिरेक्टली मधलं काही शूट करायला मला जमलं नाही, तर डिरेक्टली आपण भेटतोय संध्याकाळी तीन साडेतीन चार वाजताचा टायमिंग होता हा. आम्ही निघालो होतो आणि पाऊस पडत होता थोडा थोडा. ॲक्च्युली पाऊस पडून गेला होता आणि आम्ही चाललो होतो, तर पोहोचायला खूप लेट होणार होतं. तर असं प्लॅनिंग होतं की जायचं आणि रात्रीभर स्टे करायचं कुठेतरी, रूम वगैरे घेऊन, किंवा तिथे भक्तिनिवास वगैरे असे बऱ्यापैकी क खूप सारे ऑप्शन्स आहेत अक्कलकोटला गेल्यावरती राहायचे, खूप साऱ्या ठिकाणी छान सोय. पण आम्ही अचानक निघलो होतो, त्यामुळं काही बुकिंग वगैरे काही केलं नव्हतं, डिरेक्टली जाऊन राहायचं असं ठरलेलं होतं. आणि विकीचं ड्राईव्ह ड्राईव्ह करत होते आम्ही, मी, मम्मी, जुजू, दीदी आणि हे बारकी चिल्लर पार्टी सगळी होती. मोठी ताई ती काय आली नव्हती. आणि गाडीचा यांचं चाललं होतं ड्राईव्ह करायचं. एवढं बाहेर छान वाटत होतं. आणि इकडे बऱ्यापैकी नारळाची झाडं दिसत होते. आणि हा जो व्ह्यू होता ना, इतका सुंदर होता.
आणि त्यानंतर आम्हाला मध्येच पाऊस लागला, तर आम्ही इथे सी एन जी भरायला थांबलो होतो. इकडे अजिबात पाऊस नव्हता, इकडे एकदम कोरडं वातावरण होतं, पाऊस नव्हता काय, पण वात म्हणजे थोडंफार वाटत होतं, पण पाऊस वगैरे काही झाला नाही. इकडे विकीचं चाललं होतं गाडी पुढे घेऊन जायचं आणि वेदांतला ओरडत होते खाली बस म्हणून, फार त्रास देत होतो गाडी चालवत असताना. बाबांशिवाय आम्हाला बाबांशिवाय करमत नाही, आम्हाला बाबाच लागतात. आणि सी एन जी भरला आणि त्यानंतर आम्ही निघालो पुढच्या प्रवासाला. ह्या दिवसात जी फिरायची मजा असते ना ती फार वेगळी असते. आणि मी इतकी खुश होते मनातून, कारण मी किती दिवसापासून महाराजांना म्हणत होते, महाराज मला बोलवून घ्या तुमच्या तुम्हाला तुमच्या दर्शनासाठी मला भेटायचं आहे. आणि फायनली <clears throat> महाराजांनी मला बोलवलं होतं आणि मी महाराजांना भेटायला चालले होते. माझं स्वतःवरच विश्वास बसत नव्हता की इतका पटकन प्लॅन झाला आणि आम्ही निघालो. किती दिवसांपासून आम्ही फक्त म्हणत होतो की जायचे जायचे, पण कधी जायचे फिक्सच नव्हतं. आणि हा लास्ट सनसेट होता, दिवसाची शेवट, दिवसाचा शेव शेवटचा टायमिंग. यानंतर आपण डिरेक्टली सकाळी भेटलो, कारण रूम वगैरे शोधायला आम्हाला पोहोचायला खूप लेट झालं, बारा एक वाजली होती, त्यामुळे त्या टायमिंगचं काही शूट केलं नाही मी. आणि इतकं छान वाटत होतं. तर आणि रात्रभर स्टे केला आणि सकाळी सकाळी आम्ही नऊ वाजताच्या दरम्यान आम्ही निघालो सगळेजण फ्रेश होऊन. जिथे राहिलो होतो, जिथं स्टे केलं होतं, ॲक्च्युली ते खूप सुंदर ठिकाण होतं. रो हाऊस टाईप होता. आम्हाला रात्री काही रूम भेटलीच नाही, कारण सॅटर्डे संडे आणि मंडे सलग तीन दिवस सुट्ट्या आल्यामुळं आम्हाला रूम काय भेटली नाही, कारण सगळं फुल होतं. तरी पण एक रो हाऊस होतं, ते काका म्हणजे त्यांच्या इकडे रूम देतात ते असं जसं लॉजिंग टाईपच असतं, हॉटेलसारखंच सगळी सोय होती, एकदम छान, जसं घरी आपण राहतो आहे असंच होतं. तर तुम्हाला कोणाला हवं असेल नंबर वगैरे तर मी नक्की देईल, मेन्शन करेल खाली. आणि सकाळी नऊ वाजताचं वातावरण, बाहेरचा व्ह्यू मी सकाळी सकाळी काढायला विसरले, इतकं छान वाटत होतं. आणि ही ती हे हा तो बंगला होता जिथं आम्ही स्टे केलं होतं. खूप जण होते इकडे स्टे करायला, बऱ्यापैकी खूप म्हणजे एक दहा बारा जणं होते राहायला. प्रत्येकाची वेगवेगळी रूम होती, प्रत्येकाला प्रत्येक गोष्ट सोयीस्कर सगळं दिलं होतं. आणि हे ते काका जे घर ज्यांचं आहे ते हे लॉजिंग टाईप म्हणायला हरकत नाही, सेम तसंच, पण फरक इतकाच आहे की हे रो हाऊस आहे आणि आपण जिथं राहतो ते एक हॉटेल किंवा लॉज असं असतं. आणि आम्ही फायनली सकाळी सकाळी महाराज फ्रेश होऊन आता आम्ही निघालो महाराजांच्या दर्शनाला. तीन दिवस सलग सुट्ट्या होत्या, त्यामुळे प्रचंड अशी गर्दी होती. रोडपासून लाईन होती. आम मला तर प्रश्न पडला होता की आता दर्शन कधी होणार, काय होणार, कसं होणार, पण ठीक आहे. आणि मग आम्ही इथून निघालो.
आणि हा जो टाइम्स जो आहे ना, हा मी इतकं म्हणजे विसरूच शकत नाही, कारण हा हे जे क्षण आहेत ना छोटे छोटे, ते मी माझ्या डोळ्यात इतके सामावून घेतले की बस आता परत महाराज जेव्हा बोलवतील तेव्हा जाईल मी, पण तोपर्यंत ह्याच जे काही आठवणी आहेत त्यात त्यातच रमत राहायचं. मस्तपैकी पोच आम्ही आता काही थोड्या वेळातच पोहोचतो पोहोचणार होतो. आणि पार्किंगसाठी वगैरे पण ह्या हे मे बी सॅटर्डे संडे असल्यामुळे पार्किंगसाठी पण कुठेच जागा नव्हती जास्त, मग आम्हाला गाडी खूप लांब लावावी लागली होती. तेवढा फरक पडतो स्वतःची गाडी असल्यावरती, म्हणजे टेन्शन नाही राहत. आणि फायनली आम्ही महाराजांच्या दारात पोहोचलो. मला हा आनंदच माझा अनावर झालं होतं की माझा विश्वासच बसत नव्हता तिथे गेल्याच नंतर की आम्ही तिथे गेलो आहे आणि आता मी महाराजांना भेटणार आहे. मला इतका आनंद झाला होता की मी शब्दात मांडूच शकत नाही. आणि इकडे सगळ्या गाड्या लावलेल्या होत्या पार्किंगला. पाऊस नव्हता इकडे, ऊन होतं चांगलं कडक ऊन होतं, वातावरण पण नव्हतं पावसाचं. आणि खूप सारी खूप मोठी लाईन होती. हे आतमध्ये आम्ही जेव्हा एंट्री केली तिथे खूप सारी गर्दी दिसत होती. आणि फक्त अक्कलकोटच ठरलं होतं, पण आम्ही त्यानंतर तुळजापूरला तुळजापूरला पण गेलो. ते तुम्हाला कळेल पुढचं पुढ पुढ पुढच्या व्हिडिओमध्ये पण ते दाखवेल तुम्हाला. आणि ती लाईन मी पहिली स्टार्टिंग तर नाही शूट केलं, पण नंतर आम्ही जवळजवळ जसं महाराजांपाशी पोहोचलो तसं शूट केलं आणि महाराजांच्या मंदिरात एंट्री केली. आणि जे नाव पाहिलं ना, ह्या नावातच इतकी ताकद आहे ना की मनाला इतकं शांत वाटलं की मी मला असं वाटत होतं की मी जशी काही स्वप्नातच आहे, मला स्वप्न पडतं आहे असं वाटत होतं. हे नाव पाहून अक्षरशः मला इतकं भरून आलं की मला वाटलं खरंच महाराजांनी मला बोलवलं आहे. आणि ही आतली जी वटवृक्ष मंदिरात जे जे आतमध्ये होते ते थोडंफार ना जरा ॲक्च्युली मोबाईल अलाउड नव्हता म्हणून मी पटकन मोबाईल खाली घेतला, तर ते पण बाकीचं पण काही शूट झालं तर ठीक आहे, कारण बऱ्याच ठिकाणी मोबाईल अलाउड नव्हता. आणि हे आपलं वटवृक्षाचं झाड जिथे आपले महाराज बसायचे, मी ती प्रत्येक गोष्ट अनुभवत होते की इथे महाराज बसत असतील का आणि काय इथे सगळे येत असतील का, त्या टायमिंगला आपण का नव्हतो, त्यानंतर इथे इथे ह्या ताई रडत होत्या, काहीतरी सांगत होत्या महाराजांना. ॲक्च्युली महाराजांकडे सगळेच येतात, काहीतरी प्रॉब्लेम असेल मे बी त्यांचा, म्हणजे नाही त्यांना विचारलं आपण. आणि ह्या नंतर बाहेर आल्याच्यानंतर माझी खूप इच्छा होती ह्या हे जे रुद्राक्षाचा फोटो आहे हा महाराजांचा, की इथे उभा राहून एक फोटो काढायचा, बट ते नाही मला पॉसिबल झालं. आणि याचा दुसरा पार्ट येणार आहे, तर तो पण मी अपलोड करणार आहे, तर तो पण तुम्ही आवर्जून बघा. आणि आपला व्हिडिओ कसा वाटला मला ते सांगा. हे वटवृक्षाचं झाड. त्यानंतर आम्ही बाळप्पा महाराजांच्या पण बाळप्पा महाराजांच्या पण ह्याच्यात म मठात गेलो होतो, समाधी मंदिरामध्ये पण गेलो होतो. तिकडचं पण मी तिकडं पण तिकडचं पण मी तुम्हाला दाखवेल ते नेक्स्ट पार्टमध्ये. बघायला विसरू नका, नक्की बघा नेक्स्ट पार्ट.